भगूर व स्वातंत्र्यवीर सावरकर भीम पार्क यासाठी महायुती सरकारने 70 कोटी रुपये मंजूर केल्याने जालना ब्राह्मण समाजाच्या वतीने जल्लोष. भगूर व स्वातंत्र्यवीर सावरकर थीम पार्क यासाठी महायुती सरकारने 70 कोटी रुपये मंजूर केल्याने आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान जालना ब्राह्मण समाजाने जल्लोष साजरा केला आहे. यावेळी सुरेश मुळे, ॲडव्होकेट सुबोध किनगावकर, ॲडव्होकेट विनोद कुलकर्णी, विप्र फाउंडेशनचे रामनिवास गौंड, पवन जोशी, उमेश पंचरिया, बंकटीजी खंडेलवाल, जयप्रकाश श्रीमाली, सुरेश शर्मा, ललित बिजावत, भगवान दायमा, नारायणजी दायमा आदी बांधव उपस्थित होते.
आज खरोखर ज्या महायुती सरकारला किती त्यांचं अभिनंदन करावं एवढं त्यांचं मी कौतुक करू शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून भगूर येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेमध्ये, त्यांच्या जागेमध्ये आज महायुती सरकारनं सन्माननीय मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके माननीय एकनाथराव शिंदेसाहेब, सर्वांचे आमचे लाडके ब्राह्मण समाजाचे लोकप्रिय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तुम्हा तिघांना महायुती सरकारनं आमच्या सर्व जालना ब्राह्मण समाज वतीने खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही जल्लोष केलेला आहे की तुम्ही जे धडाकेबाज निर्णय घेताय त्या निर्णयाचं आम्ही जालना ब्राह्मण समाज सर्व त्यांचं अभिनंदन करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
आज काय जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे?
सर्वप्रथम जय परशुराम. महायुती सरकारने भगूर येथे सावरकर स्मारक बनवण्यासाठी 70 कोटी रुपयांचा आज निधी घोषित केलेला आहे. त्या प्रित्यर्थ आज आम्ही आनंद उत्सव इथं साजरा करत आहोत. आणि महायुती सरकारमधील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की त्यांनी ब्राह्मण समाजाच्या एका पाठोमागे एक दोन मागण्यांवर त्यांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून त्याबद्दल आम्ही महायुती सरकारचे खूप आभारी आहोत.
का ना आपलं?
उमेश पंचारी.